नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, दुष्काळी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदानाचे पैसे वितरित करायला सुरू होणार आहेत. मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांसाठी दुष्काळी अनुदान मंजूर झालेलं आहे. मात्र या 40 तालुक्यातील सरसकट शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान हे मिळणार नाही. या 40 तालुक्यातील कोणत्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाची मदत मिळणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच राज्यातील कोणत्या 15 जिल्ह्यात हे दुष्काळी अनुदान वाटप केलं जाणार आहे, त्या 15 जिल्ह्यातील कोणते 40 तालुके पात्र आहेत याच्या संदर्भातली सुद्धा सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशा पद्धतीने वितरित केलं जाणार आहे, कोणते शेतकरी पात्र ठरवले जाणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा राज्यातील कोणते 15 जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील कोणते 40 तालुके पात्र आहेत याच्याबद्दलची माहिती जाणून घ्या. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला हे 3 तालुके पात्र आहेत. दुसरा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा हा तालुका पात्र आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुका पात्र आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका पात्र आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार हे 2 तालुके पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे 2 तालुके पात्र आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा हे 5 तालुके पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई हे 3 तालुके पात्र आहेत. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुका पात्र आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव, लोहारा हे 3 तालुके पात्र आहेत. तसेच मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर हे 5 तालुके पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे 5 तालुके पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे 2 तालुके पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले आणि गडहिंग्लज हे 2 तालुके पात्र आहेत आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर विटा आणि मिरज हे 4 तालुके पात्र आहेत. मित्रांनो, एकूण या 15 जिल्ह्यातील 40 तालुके या दुष्काळी अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या सर्व पात्र तालुक्यांमध्ये लवकरच दुष्काळी अनुदान वाटप होईल. या अनुदानासाठी पात्र लाभार्थ्यांना eKYC सुद्धा करावी लागणार आहे आणि या KYCच्या याद्या सुद्धा मंजूर झालेल्या आहेत. लवकरच त्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडून तहसीलमध्ये प्रकाशित होतील. त्या याद्या तुमच्या गावामध्ये सुद्धा लावल्या जातील आणि तुमच्या eKYCची प्रक्रिया सुरू होईल.
आणि लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाईल. मित्रांनो, हे जे अनुदान आहे ते 15 जिल्ह्यातील 40 पात्र तालुक्यांमध्ये सरसकट वाटप केलं जाईल अशा पद्धतीच्या अफवा यूट्यूबवरती पसरवण्यात आलेल्या आहेत. मात्र हे अनुदान सरसकट नसून तुमचे तलाठी, कृषी सेवक, ग्रामसेवक यांच्या पंचनाम्यातून या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केलेल्या जिरायत जमीनधारक शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणीच्या नोंदी पाहून त्या शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या स्रोतानुसार या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कोरडवाहू क्षेत्रधारक शेतकऱ्यांना त्यांच्याकडे पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही अशा शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे आणि या याद्या तुमच्या तलाठ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे व्हेरिफिकेशनसाठी गेलेल्या आहेत आणि लवकरच त्या याद्या व्हेरीफाय होऊन तुमचा एक विशिष्ट क्रमांक तयार केला जाईल आणि त्या यादीवरच्या विशिष्ट क्रमांकानुसार तुमची eKYC पूर्ण केली जाईल आणि हे अनुदान DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची 2023च्या दुष्काळी अनुदानाच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.